सुप्रभात मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. मित्रांनो, आजच्या ब्लॉगची सुरुवात आपण श्रीदाला घेऊन केलेली आहे, कारण की श्रिधा आणि आम्ही सकाळपासून खूप जास्त मस्ती केलेली आहे. श्रिधा, हाय कर आपल्या ब्लॉगला.
हाय.
हाय. मित्रांनो, आता आपण चाललोय मामाच्या गावाला. आई आणि प्राची आणि ऋतुजा पण येते असं वाटतंय.
हाय.
हाय हाय करती. पार्सल आलं. चला मित्रांनो, आज दिवसभर काय काय घडते मी तुम्हाला दाखवतो. आजच्या ब्लॉगला आपण चालू करूया. मित्रांनो, ही श्रिधा बघा, आम्ही निघालोय हॉटेलवर आणि ही कोणाची चप्पल घातली बघा हिने, डांबरट झाली पक्की. श्रिधा हाय, खूप क्युटी क्युटी या. पण तू आहे कोणाची चप्पल घालून चालली? कोणाची आहे? हा, इकडे बघ, इकडे बघ. हाय, तू हाय केलं सगळ्यांना? नाही? चला टाटा श्रिधा, टाटा. तुला यायचं माझ्याबरोबर मग? आधी माग लागली मित्रांनो. तसं पण आईला घेऊन जायचंच आहे आपल्याला. बघू श्रीदाला पण घेऊन जाऊ मग. जाऊ मग मी? नाही मग ती चप्पल काढ तू, ही चप्पल काढ काढ. खूप हट्टी झाली. चला आता सगळे आवरून येत आहेत, सगळ्यांची वाट पाहू आणि जाऊया आपण. यायचे तुला? मग एकदा म्हण छोटे पप्पा म्हण. आगावे. टाटा टाटा. श्रिधा पादे मला. अरे वा, मी तुला नेणार ना? हाय करलं ना सगळ्यांना तू सकाळी सकाळी गुड मॉर्निंग केलं सगळ्यांना? म्हणायचं गुड मॉर्निंग बोल. बरं ठीक आहे, चल हाय कर फक्त मग.
हाय.
हाय. मग एक पा दे छोटे पप्पाला. यायचं ना तुला छोटे पप्पा बरोबर? हा मित्रांनो, यायचं म्हटलं सगळे लाड करते ती मग. चला आता आईचं त्यांचं आवरलं असेल, प्राची आई, मग आपण जाऊया पहिलं जुन्नरला. जुन्नरवरनं काही मटेरियल घ्यायचंय आणि मग तिथून पुढे जाऊया आपण हॉटेलवर. श्रीदाला किती घाई झाली बघा मित्रांनो. काय ग श्रीधू, शूज घातले तू? घातले? आता सगळे आलेले आहेत, आता निघायचं आपल्याला जुन्नरला पहिलं आणि मग तिथून मामाच्या गावाला. आज वातावरण पण पावसाचं झालेलं आहे खूप, पाहू शकता तुम्ही. ही बघा मित्रांनो. चला ना, चला. हा पावसाचं पण लय वातावरण झाले.
लय भारी वाटत असेल है ना? लेण्याद्रीला.
हा, मग पाऊस नाही पडत का पण तिकडं?
श्रीधा आहे का? श्रीधा ॲम्ब्युलन्स नाही ग बाई, ते आमचे ते आमचे काय
जुन्नरची सगळी कामं उरकून आम्ही पोहोचलो आता हॉटेलवर. अं, माझ्याबरोबर आहे ऋतुजा, प्राची, आई, श्रीधा. आता श्रीधा आराम करते. आम्ही थोडंसं पहिलं फिरून पाहिलं सगळं, कारण की आई भरपूर दिवसांनी आलती मामाच्या गावाला. मग कुठे कुठे काय काय काम चालू आहे, कसं चालू आहे, हे सगळं आईनी फिरून पाहिलं. चला आता जाऊया आपण आता रेस्टॉरंटमध्ये, काय काय चालू आहे ते सगळं पाहूया. आणि आजचं काही असं नियोजन नाहीये, म्हणजे कुठं जायचं काय जायचं. महिला मंडळ आहे सगळं माझ्याबरोबर, ते जसं जसं बोलतील तसं तसं आपलं करायचं. चला. हे बघा, हे ह्या तिघी इकडे आई श्रीधा, ह्या मला सगळे घेऊन फिरतायत दिवसभर. <laughs> आई चालली तिकडे श्रीधाला झोपवायला, कारण की श्रीधा झोपलेली. चला आईला देऊ रूमची चावी. आणि पावसाचं तर वातावरण झालंय. कसली हा देतो देतो. पावसाचं वातावरण झालंय, गरम पण होते जरा. पडला पाहिजे आज पाऊस, बघू काय होते ते. कोण आहे? हा हे ना, ओके. काय ग डबरी झोपेतून उठवलं रे माझ्या बाबूला. अर्धा तास झोपली जुन्नरवरून आमचं काम होईपर्यंत. आजी, हा आजी तो त्या रूम मध्ये झोप, जा जा या रूम मध्ये झोप, जा जा आजीकडं. जा सोन्या, झोप नाही झाली ना तुझी? आज खुश झाली, बदक पाहिला पाहिला खुश झालेली माझी श्रीदोडी. जा जा आराम कर थोडा, मग दुपारी खेळायचे आपल्याला. जा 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 आराम कर. अगं श्री तू आराम कर थोडा वेळ. <laughs> आता ती काय झोपल, आता ती काय झोपल, आता ती काय झोपल. मामा बघ कोणाच्या आला, मामा आला बघ.
गाय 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 झाली का मग? बाय बाय कर मग.
बाबा कर मग, मामाला बाय बाय कर. <laughs> चला किरण चाललंय मावशी नानायला आता. श्री हो आपली इकडं. आज प्राचीची आणि ऋतुजाची आम्हाला पार्टी आहे, पाहू शकता तुम्ही. अरे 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 काय मागवले? पनीर आणि मंचुरियन. पाहू शकता मित्रांनो, तुम्हाला जर paneer chilli paneer chilli, soybean chilli, Manchurian वगैरे खायचं असेल तर मामाच्या गावाला नक्की या. पण प्राची काय प्रत्येक वेळेस पार्टी देणार नाही. हम्म. मावशी जेवतायत. हम्म,
काय म्हटलं किरण?
चला येते ना.
किरण आलाय. चला आपण पार्टीचा आस्वाद घेऊया. मित्रांनो, खूपच पावसाचं वातावरण झालेलं आहे आता आणि आत्ताच थोडासा नाश्ता केला, बाहेर आलो, पाहतो तुला खूपच वातावरण झालंय. आणि ही श्रीदा काही झोपलीच नाही.
अयो अयो,
हाय, अरे तिले शिकली बाबा आता, कॅमेरा दिसलं दिसलं हाय.
हाय कर, हाय कर, ब्लॉग कर, हाय कर, हाय कर.
झोपली श्रीदा तू? झोपली तू? झोपली का नाही? नो. बर,
अयो, ती जाऊ दे, ती ब्लॉग चालू केला, तिला हाय केलं.
ती तसंच करते आता, तिला शिकली. कुठे चालली श्रीदा?
सांगायची गरज नाही,
हा,
सांगायची गरज नाही म्हणा. रूम मध्ये, समोरच्या रूम मध्ये होते.
ते तिकडे गेले रूम इकडं.
ते भाऊनी ब्लॉग चालू केला, भाऊनी बोलले पण नाही, तिने हाय केलं. माहित झाले आता.
ही माझी सोनुनी. कुठे चालली श्रीदा तू? कुठे चालली? तिकडे चालली. बघा ही नाटकी. मस्त वातावरण झालं, त्याच्यामुळे तिला पण खेळायला जरा बरं वाटतं. आणि आज लेण्याद्रीला खूपच गर्दी जास्त आहे. कॅमेऱ्यात दिसणार नाही तुम्हाला, पण गर्दी खूपच जास्त आहे लेण्याद्रीला, पाहू शकता तुम्ही. आता ही श्रीदा खेळल मस्तपैकी. चला आई, तुला काय खायचंय का? आम्ही नाश्ता केला, पनीर चिली खाल्ली आम्ही.
काय हा, काय नको,
खायचं का तुला? सोयाबीन चिली सांगू का एक?
अजून भूक नाही लागली बाबा, भूक नाही लागली.
हं? तसे पण तीन वाजले, तीन वाजलेत आता.
हं? तुम्ही कधी आल्यावर खाल्ली?
हा, झाला का आराम तुझा? ती झोपलीच नाही का? मग की काय रे,
म्हणलं
नारंगावला जायचंय का? गणपती बाप्पा मोरया. आता श्रीदा लागली खेळायला झोका.
आज काय काम करता येत नाही.
मित्रांनो, ही श्रीदा बघा, बाहेर थोडा थोडा पाऊस पडतोय जरा, म्हणून आतमध्ये आलोय.
हा ना हा हा नाही, तिकडे नारायणगावला तर भरपूर झाला म्हणतात पाणी.
कचरा करते इथं. श्रीदा
हम्म, खूप पाणी, हा खूप पाऊस झाला.
काय करते का?
आम्ही आलो होतो मामाच्या गावाला.
व्हिडिओ बघते तिथं.
हा, तेच त्यांचा फोन आला.
काय करते तू?
आईचा चालू आहे फोन.
खेळते काय करते?
नाही, हे गेलेत ना नारायणगावला, तर म्हणतात लय पाऊस झाला.
श्रीदा देते आता आपल्याला त्रास इथं. हे बडीशेप आणि हे खायचं म्हणते. काय खायचं?
स्वतःच्याच हाताने घेऊन खाती. पडलं का? कुठं पडलं? आ डबरे इकडे बघ. आ, आजी सीसीटीव्ही मध्ये बघून <laughs> आजी बघती. इकडे बघ. हम्म. आता वाजले संध्याकाळचे सव्वा पाच आणि आता मला सोडायला जायचे प्राचीला, ऋतुजाला, आईला आणि श्रीदाला घरी, कारण की परत संध्याकाळी आपल्याकडे कस्टमर असतात, उशीर होतो, त्यांना इतक्या वेळ इथं ठेवून जमणार नाही. आता जाऊया पहिले त्यांना सोडून येऊ घरी, पुन्हा येऊया आपण हॉटेलवर. आपलं पार्टिशनचं काम चालू आहे प्रत्येक रूमचं.
परत ते असं तिथं पण लय वेळ आहे. त्याचं कंपाऊंड.
आता आम्ही निघालोय घरी जायला आणि प्राची करतीये देवपूजा. संध्याकाळ झालेली आहे. आपल्या गणपती बाप्पाला मस्त अगरबत्ती वगैरे लावतीये. आता इथून असा प्लॅन चाललाय की जायचं नारायणगावला, मग पाहूया.
कधी येणार जेवायला या. इकडे इकडे इकडे.
आणि ती श्रीदा बघा, आज भरपूर टाइम स्पेंड करायला भेटला श्रीदा बरोबर, खूप छान वाटलं. चला आता निघूया आपण घरी जायला. त्या सगळ्यांना घरी सोडायला चाललेलो, पण माझं काम झालं इथले इथेच. पप्पांच्या साईटवर गेलो तर पप्पांची गाडी दिसली, मग त्यांना विचारलं की जाणार आहे का तुम्ही, तर ते बोलले हा निघणारच मी. त्याच्यामुळे आपला हेलपाटा वाचला पूर्ण जायचा. आणि आज दिवसभर खूप छान वाटलं, कारण की प्राची बरोबर, श्रीदा बरोबर, आई बरोबर, ऋतूच्या बरोबर, सगळ्यांबरोबर मस्त दिवस स्पेंड केला आजचा. आणि काही कस्टमर पण होते हॉटेलमध्ये, ते पोरांनी ते सांभाळलं आणि आम्ही पण दिवसभर आज मामाच्या गावाला मस्त एन्जॉय केला. आजचा व्हिडिओ पण खूप मोठा होईल, त्याच्यामुळे मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर आपले ब्लॉग्स तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. अशीच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.